इथे फक्त दागिने नाही, तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर बस स्टॉप, नाशिक रोड.
शिवरायांचे प्रेरणादायी फलक, रोषणाईने वेधले नागरिकांचे लक्ष. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नगरसेविका वैशाली दळवी आणि विनोद दळवी यांच्या शिवसेना कार्यालयाच्या प्रांगणात आकर्षक सजावट करण्यात आली. भगवे ध्वज, फुलांची आरास, विद्युत रोषणाई आणि शिवरायांचे प्रेरणादायी फलक यामुळे संपूर्ण कार्यालय परिसर तेजोमय झाला. या सजावटीमुळे शिवप्रेमींमध्ये उत्साह संचारला असून नागरिकांनी मोठ्या संख्येनं कार्यालयास भेट देत शिवजयंतीचा आनंद साजरा केला. शिवरायांचे विचार आजच्या तरुण पिढीपर्यंत पोहोचावेत हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश असल्याचे आयोजकांनी सांगितले. कौस्तुभ दळवी, रोहन नाहिरे, यश नानकर, धनंजय रायकर, अमोल राजपूत, सुधीर महाले, वेदांत लांडगे, बन्सिल पटेल, भागवत लहाने, ऋषिकेश वाघ, ओम पाटील, राज घुगे आदी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसैनिक उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.